नेहमीसाठी माझ्या आठवणीमध्ये राहील.
<laughs>
अनघाताई, कसलं भारी, लय भारी.
चला चला चला,
दत्तसेवेमध्ये छानच वेळ गेला आज आपला, सत्कारणी लागला.
मस्त मस्त, छान झालं. दत्त जयंती आज बेस्ट झाली, खरोखर सुंदर झाली.
हो की नाही? मस्त झाली, मस्त झाली. पूर्ण.
हा.
मॅडम, तुम्ही डॉक्टर आहे का?
होय,
मा तुमचा व्हिडिओ मी रोज पाहते.
युट्यूबला?
हो हो.
अरे वा, छान. तुम्ही कुठल्या?
शहापूरमधली.
होय, काय ग आज काय फिरत आलाय का इकडे?
घसा तुमचा घसा बसलाय का?
काय गणपतीला. होय होय.
<laughs> आता सगळीकडे आहेच ना साथ, त्याच्यामुळे.
हा हा,
परवाच बघितला व्हिडिओ तुमचा, छान छान करताय व्हिडिओ तुम्ही.
आवडलं?
म्हणून तर मला पहिल्यांदा ओळखलं नाही सा.
हा,
नंतर मग ह्या आहेत का कोण दुसऱ्या, काय माहीत, बघावं तरी म्हटलं. कशावरचे डॉक्टर असता तुम्ही मग?
मी आयुर्वेदिक.
होय.
हम्म.
मग आपल्याला कशावर काय मिळालं काय?
<laughs> तुम्ही त्याच्यावरती लवंग खावा, लवंग सगळ्यात बेस्ट.
होय ना.
होय.
लवंग सगळ्याची लवंग आता, आणि दुसरं काही करू नका. आता हा सीझन कमी झाला की आपोआप कमी होईल.
चल की.
या आठवड्यात ना मी दुसऱ्यांदा आले बरं का इथे.
अय्या, होय.
होय, आणि जशी मी इथं आले की नाही तसं सगळी लोकं भेटायला लागलेत आणि सगळेजण म्हणतात की हा आमचा जो यज्ञाचा कार्यक्रम आहे होमकुंडाचा, त्याला सगळेजण जॉईन व्हा, जॉईन व्हा.
बर बर, हो नक्की ये, नक्की नक्की जॉईन करणार.
तर येशील, तुला जमेल का? हां, मग आपण त्यांचे आठ दहा दिवस, कारण की एक तर
मी बिझी शेड्यूल माझ्या बाजूला ठेवेन, पण इथं येऊन तुमच्यासोबत.
हां कसं आहे माहिती आहे का, आठ दहा दिवस तसे मोठे कार्यक्रम आपल्याला आपल्या गावात बघायला नाही मिळत, तर मग तेव्हा आपण येऊया ना सगळ्या कार्यक्रमांना.
बर, नक्की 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 येऊ, नक्की.
हां, जॉईन करू ना आपण.
हो हो.
हां, चालेल चालेल, ओके. मला सूर्य घ्यायचं घ्यायचं आहे. हां, छान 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 आहेत महाराज आहे, पण त्या झाडाच्या मग हा अगं दिसला, हा बघ
ते महाराज आले, आले काय? आले. चला मी बोलू काय? तिथंच घेऊया शूटिंग. हा, अरे वा वा,
दिसला ना, मस्त, छान छान छान. काय आज काय विशेष म्हणे, मगासपासून चाललंय तुझं काहीतरी लपवा लपवी, काय चाललंय?
आज हो मग लफालफी नाही आहे, सरप्राईज आहे, बेस्ट सरप्राईज माझ्या खास खास अशा स्पेशल मैत्रिणीसाठी, जी मैत्रीण मला खरोखर पूर्ण आयुष्यामध्ये मैत्रीण म्हणजे काय हे जे मला वाटत होतं, फक्त अनुभवत अनुभवलं नव्हतं, पण ज्या वेळेला मला ती भेटली त्यावेळेला मला खूप छान अनुभवायला मिळालं.
मग काय चाललंय सांग, बोला. हम्म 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 हम्म
आणि अशी आहे मै माझी मैत्रीण की जी मैत्रीण मी फक्त तिला सुरुवातीला ओळखत होते रोटरीच्या माध्यमातून, त्या फक्त मला एक लेक्चर देण्यासाठी जे आम रोटरीमध्ये आल्या होत्या त्यावेळेला त्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक वेगळी छाप त्या ठिकाणी टाकलेली होती.
हम्म हम्म.
आणि नंतर मग काकडा, आमच्या इकडे काकडा असतो गद्रे दत्त मंदिरमध्ये, पूर्ण महिना आम्ही दोघी मैत्रिणी सहा फाईव्ह थर्टी ओ क्लॉकला गद्रे दत्त मंदिरमध्ये. माझी मैत्रीण तर मॉडर्न हायस्कूलपासून इकडे येत होती फाईव्ह थर्टीला.
काय नाटकी आहे
मी तर काही पलीकडच्या गल्लीत राहत होते, पण ती येत होती. पण एकीमेकीनं इतकी ओढ होती की सकाळ झाली की अनघा म्हणजे त्या मैत्रिणीचा चेहरा बघितल्याशिवाय मला राहत नव्हता.
हं. काय नाटकात वगैरे पण पूर्वी काम करत होती?
मी तरी उठायचे नाही ग, मी मी निवेदिका आहे.
<laughs> अच्छा अच्छा.
एकोणीसशे शहाण्णव पासून मी निवेदन करते, सूत्रसंचालन करते, त्यामुळे ऑटोमॅटिक माझ्याकडून ते भाषा आणि ते हे बाहेर पडते, टोन बाहेर येते.
हो, सूत्र सूत्रसंच हां, माहिती आहे माहिती आहे माहिती. त्यामुळे तुला ते बरोबर बोलता येते. टोन येतोय बरोबर तुला.
तर अशा मला एका माझ्या मैत्रिणीशी मैत्रिणीला मी एक त्याच वेळेला मला काकड आरतीच्या वेळेलाच मला एक सरप्राईज द्यायचं होतं, पण काही कारणास्तव ते राहिलं. पण आज मी माझी ती मैत्रीण नाही राहिलेली, आज ह्या क्षणाला गणपतीच्या मंदिरासमोर मी स्मरून सांगते की ती माझी माझी खरोखर ती मोठी बहीण म्हणून मी तिला खूप, आणि त्यांचं नाव आहे अनघाताई, आणि ताई म्हणून मी माझे पूर्ण माझे सर्व इथून पुढचं लाईफ मी त्यांच्याशी शेअर करणार.
हं. अयो अयो एवढं कशाला ते? हं. <laughs> हं. <laughs>
माझ्या त्या खास म्हणजे खास म्हणजे मा माझी खास म्हणजे म्हणजे मोठी बहीण, मोठी बहीण म्हणून मी त्यांचा स्वीकार केलेला आहे.
हं.
गणपती बाप्पा मला खरोखरच
<laughs> अचानक प्रकट झालेली मोठी बहीण असं म्हणायचं का? प्रकट बहीण.
हो, माझी ही खरोखर अचानकच मला लाभले देवा.
<coughs> अचानक प्रकट झालेली बहीण.
मला दत्त महाराजांनी, बाळकृष्ण म्हणजे कृष्णानं आणि गणपती बाप्पांनी मला माझ्यासाठी, तुला कोण नाही ना, हे घे तुला तुझी मोठी बहीण. आणि खरोखर मोठी बहीण ही आपल्या आई समान असते. मला त्या खूप छान मला मार्गदर्शन करा आणि त्यां त्या त्यांचं व्यक्तिमत्व, त्या एवढ्या डॉक्टर आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात, मोठमोठ्या व्यक्तींची त्यांना ओळख आहे, पण त्यांचे पाय जमिनीवर आहेत. त्या ज्या वेळेला माझ्याशी बोलतात त्यावेळेला मी मार्गदर्शक म्हणून मी त्यांना फॉलो करते. अशा या माझ्या बहिणीला आजपासून मी त्यांना मैत्रीण नाही म्हणणार, ती माझी बहीण आहे. त्या बहिणीला बहिणीला मी नमस्कार करते आणि एक छोटीशी एक छोटीशी गिफ्ट माझ्या बहिणीला मी देणार आहे, तिने घ्यावी.
अगं बाई. बघूया. वा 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 वा, सुंदर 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 सुंदर. काय काय आणली आहेस बाई? कट करू नको. काय काय आणलेस ग? अगो बा बाई बाई बाई. आणि
असू दे, ती उलट हे हे हो नक्की तुम्हाला आवडतोय तो कलर घातलाय, तुम्हाला हा कलर आवडतोय?
हे नॅपकिन आहे का? मस्त सुंदर. होय, हल्ली तर यावर्षी तर माझा निळा कलरच झालाय, सगळं निळं.
अगं हा निळा आहे, मग दुसरा देतोय आम्ही, हा कलर हा मग असू दे.
हो, निळाच की आता मोरपिशी. नाही, यावर्षी माझा निळा कलरच आहे असं मला.
<laughs>
यावर्षी मला कलरच निळा आहे. कळलं का असेल ते. आणि अरे वा वा, काय गळ्यात आणलीस काय?
हे बघा की, नाही बघा ना काय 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 छोटंसं आहे, पण मला वाटतंय की
ओपनिंग, अनबॉक्सिंग करतोय आता आपण गिफ्टचं, मैत्रिणीने दिलेलं.
ओपनिंग
हे अचानक प्रकट झालेली माझी लहान बहीण आहे, कारण तिने आता मला मोठी बहीण म्हटली म्हटलं अरे प्रकट लहान बहीणच म्हणायला पाहिजे.
आत्ता घालायचंच आहे. अरे वा, <laughs>
ते का <laughs> आहे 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 आता <laughs> झाली झाली.
म्हणायला पाहिजे नाही आहे, म्हणायला पाहिजे नाही, आता झालीच आहे, आता जबाबदारी वाढलेली आहे.
ओके, माझी ना <laughs>
हो, लहान बहिणीला बहिणीकडे लक्ष द्यायची, समजून घ्यायची.
समजून घेऊ, समजून. वाव, कानातलं किती गोड आहे.
मस्त. थांबा आता मी घालूया. आता काय करूया आपण, आता हे घालूया बरं का. पहिला दाखवते आणि मग आपण हे घालूया.
नाही, मला हे चॉईसला किती दिवस लागले माहित आहे?
हां
मला छोटंसं पण छान घ्यायचं होतं.
सुंदर आहे, गोड गळ्यातलं छान आहे ना, खूप मस्त आहे. आज रेणुका माता मंदिर इथं आलेलो आहोत आम्ही नदीवरच्या. आज मंगळवार असल्यामुळं सॉरी.
यूट्यूब आहे त्यांचं चॅनल आहे.
चला उतरा, चला चला घरी जाऊया.
हो नाही, आता गरम घ्यायचा, मस्त बिस्किट खायचं छान. आहा हो, आणि किती सुंदर वातावरण आहे.
होय, येताना ऑर्डर देऊन आलोय की आपण.
वाव, किती मला तरी आयुष्यातला हा सगळ्यात सुखाचा आनंदाचा क्षण वाटायला लागलाय.
होय होय, एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय करायला लागले बऱ्याच.
परशुरामाच्या मंदिरात जाऊया.
परशुराम आहे, यल्लमा आहे, मातंगी आहे, सूर्यनारायण आहे.
हां, परशुरामाचं आहे बस.
त्याला टोपी वगैरे कशी घातली
परशुराम मंदिर इचलकरंजीत एवढी सुंदर सुंदर मंदिरं झाली आहेत ना, यायला पाहिजे आपण तिथं.
आत्ता बसला.
इथे हे मातंगी देवी. नाही, साडी नेसवली पण खूप सुंदर नाही. श्री गुरुदेव भगवान. आज मंगळवार, तुमचीच फॅमिली सगळे सेवा करते.
या, किती सुंदर दर्शन झालं आपलं सगळ्या देवींचं.
होय ग,
मंगळवार आज आहे, होय की नाही?
अचानक
गणपती बाप्पा झाला, दत्त महाराज दिवसभर आपण दत्त महाराजांच्या जवळच होतो. परत गणपती बाप्पा झाले, परत रेणुका देवी, मातंगी देवी, आता सूर्य.
आता इकडे सूर्यनारायणाचं मंदिर आहे. सूर्य सूर्यनारायणाचं मंदिर.
सावकाश हं मी. सूर्यनारायण
सूर्यनारायण माझे बाबा आहेत.
सूर्यनारायण. रथ वगैरे किती छान केलाय नाही?
होय होय.
खूपच सुंदर केलंय.
गांधी देवाय नमः.
उतरा सावकाश, बघून उतरा.
बरं.
बघ पडशील, सावकाश उतर.
नाही, या या.
आले आले, चल.
शूटिंगला नेणार आहे.
नाही, चला की आता चहा प्यायचा आहे ना.
नाही, मस्त चहा.
चहा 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 आणि फक्त चहा चहा चाल.
आता चहा पिताना
चहा प्यायचं चाललेलं आहे.
ती मस्त एन्जॉय करणार चहा घेताना, गप्पा मारत.
होय तर.